नमस्कार, मी स्वप्नील गरड. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज शनिवार 5 ऑक्टोबर. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, काल दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून उजनी धरण व आसपासच्या परिसरातही अत्यल्प पाऊस झालेला आहे. दर्शको, हळूहळू परतीच्या पावसाने माघार घ्यायला सुरुवात केलेली असून पुणे जिल्हा व घाटमाथ्यावरही परतीच्या पावसाचं प्रमाण अतिशय कमी झालेलं आहे. असं असलं तरी दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्ग हा कायम असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 6078 क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक येते. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा 122.29 TMC झालेला असून त्यापैकी 58.64 TMC पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. उजनी धरणाची एकूण पाणी पातळी ही 109.45% एवढी झालेली आहे. दर्शक हो, उजनी धरण व आसपासच्या परिसरात 1 जूनपासून आज तागायत 511 मिलीमीटर पाऊस झालेला असून हळूहळू पावसाचं प्रमाण हे कमी होत चाललेलं आहे. महत्त्वाची सांगायची बाब म्हणजे काल जो सकाळी उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू होता तो संध्याकाळी 10:15 वाजता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये 70 क्युसेकचा विसर्ग होतोय, तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. बोगद्यामधून होणारा विसर्ग हा आधीच बंद करण्यात आलेला असून मुख्य कॅनलमध्येही 1000 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जातं आहे. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठीही 1600 क्युसेकचा विसर्ग होत असून भीमा नदीमधील विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. दर्शको, महाराष्ट्रातील परतीच्या पावसाने माघार घेण्यास सुरुवात केलेली असून येत्या आठवड्याभरातच महाराष्ट्रातून मान्सून हा पूर्णपणे माघारी जाईल असे संकेत हवामान विभागाने दिलेले आहेत. दर्शको, आम्ही तुमच्यापर्यंत उजनी धरणाच्या व पावसाविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट्स वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, वेळच्या वेळी व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेट्ससाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.